नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रामधुम रणधुमाळी सध्या सुरू आहे. अशातच महायुतीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची जी लढत आहे, तो धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे तुल्यबळ लढ लढत माढा तालुक्यामध्ये समजली जाते. याचा या महायुतीचा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराचा नारळ जो आहे तो ग्रामदैवत मारुती मंदिर टेंभुर्णी या ठिकाणी फोडला जातोय. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे योगेश बोबडे आपल्यासोबत आहेत. दादा, तालुक्यामध्ये एक असं तुल्यबळ अशी लढत समजली जाते आणि याचा प्रचार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराचा नारळ आपले ग्रामदैवत या ठिकाणी फोडला जातोय. तालुक्यामध्ये काय होईल?
आज या ठिकाणी टेंभुर्णी शहराच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं टेंभुर्णीचं ग्रामदैवत हनुमान मंदिर इथे प्रचाराचा शुभारंभ आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, त्यानंतर शिवसेना, आर पी आय सर्व संघटना ज्यांनी ज्या महायुतीतील सर्व संघटनेच्या पदा प्रमुख पक्ष पदाधिकारी या ठिकाणी प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. आणि मला खात्री आहे की नक्कीच माढा तालुक्यामध्ये आणि संपूर्ण मतदारसंघामध्येच रणजितसिंह निंबाळकर यांचं काम चांगलं असल्यामुळं ते एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येतील.
सध्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी माढा तालुक्यामध्ये कामच केलं नाही असा एक प्रचार केला जातोय, अपप्रचार केला जातोय. की रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी खऱ्या अर्थाने टेंभुर्णीसाठी काय निधी दिला आणि काय कामं केले?
कसं आहे की विरोधक हा विरोध करणारच असतो आणि मूळ काय झालेलं आहे की समोरच्या विरोधकांना सध्या स्वतः काय केलं हे सांगायलाच चान्स नाही किंवा त्यांच्याकडे मुद्दे नाहीत, म्हणून ते खोटा अपप्रचार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात करत आहेत. रणजितसिंह निंबाळकर आले नाहीत किंवा त्यांनी काय काम केलं नाही अशा प्रकारचे सोशल मीडियावरती त्यांचा प्र प्रचार चालू आहे. तर सोशल मीडियावरचा प्रचार हा दोन चार टक्के लोकांचा असतो. मोदी साहेबांना बघून आणि निंबाळकर साहेबांचं काम बघून जो मतदार मतदान करणार आहे तो कधीच सोशल मीडियावरती व्यक्त व्यक्त होत नाही आणि अशा मतदाराचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळं नक्कीच या भागामध्ये कमळ चिन्हाला चांगलं मतदान होणार आहे. दुसरा मुद्दा असा की निंबाळकर साहेब आले नाहीत असं काय म्हणत असतील काही लोक, तर जवळजवळ सात तालुक्याचा आणि नऊशे पेक्षा जास्त गावांचा हा मतदारसंघ आहे. अडीच वर्ष पहिली कोरोनाच्या काळामध्ये लोकसभेतल्या उमेदवाराची गेलेली आहेत. तरीही मला माहित आहे की या माढा तालुक्यामध्ये निंबाळकर साहेब असा एकही महिना झालेला नाही कोरोना नंतरच्या काळामध्ये की ज्या माढा तालुक्यामध्ये आले नाहीत किंवा वेगवेगळ्या गावांना भेटी दिल्या नाहीत असं नाही. कोरोना काळात सुद्धा ते येत होते, कोविड सेंटरला भेट देत होते, अनेक कोरोना रुग्णांची चौकशी करत होते, कुठं काय मदत पाहिजे हे पाठवत होते. कोरोना काळात त्यांनी लोकांना धान्य मिळावं म्हणून दहा टन धान्य या तालुक्यामध्ये वाटलेलं आहे. हे विरोधकांना माहीत नाही, कारण त्यांना लोकांसाठी काय करायची सवय माहीत नाही. त्यामुळं असा अपप्रचार हे विरोधक करणारच आहेत. जनता त्यांच्या अपप्रचाराला बळी पडणार नाही.
अ, टेंभुर्णीमध्ये साधारण विकास कामं अ, जे काय केलेले आहेत?
टेंभुर्णीमध्ये त्यांच्या माध्यमातून हा टेंभुर्णी शहरातला जो मेन हायवेचं काम झालेलं आहे, जे गडकरी साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेलं होतं, तर त्याचा पाठपुरावा करून ते काम लवकर होण्याच्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तशा प्रकारचे त्यांनी दिलेले निवेदन असतील किंवा काय सोशल मीडियावरती आम्ही टाकू शकतो. आता सध्या त्या हायवेच्या बाजूला साईडला गटर करणं गरजेचं आहे, तर त्याचा पाठपुरावा ते करत आहेत. सोलापूर पाणी पुरवठ्याची योजना टेंभुर्णी शहरामधून जात होती आणि त्यामुळं अनेक व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान होणार होतं, गावाचा रस्ता खराब होणार होता. तर ती पाईपलाईन शहराच्या बाहेरून जाण्यासाठी आणि शहर वाचण्यासाठी त्यांनी आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय बबनरावजी शिंदे साहेब यांनी दोघांनी प्रयत्न केले आणि या टेंभुर्णी गावाचा रस्ता आणि व्यापार वाचवण्यासाठी बहुमोल असं काम त्यांनी केलेलं आहे. विकास कामं म्हणसाल तर आज सहा महिन्यामध्ये तुम्ही बघताय की या शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये रस्ते असतील, गटर असतील किंवा हे सगळी कामं चालू आहेत. खासदार साहेबांच्या आणि बबनदादांच्या माध्यमातून या भागाचा विकास हा अनेक पटीनं या ठिकाणी वाढणार आहे. सध्या तो चालूच आहे, पण या दोघांच्या माध्यमातून अनेक पटीनं वाढेल आणि येत्या एक दोन वर्षाच्या काळामध्ये टेंभुर्णीचा कायापालट होईल याची मला खात्री आहे.
अ, आता जर पाहिलं तर खरं तर अ, निवडणूक जे आहे ते सात तारखेला मतदान होते आणि सात तारखेला मतदान झाल्यानंतर मतदार राजा नेमकं मध्ये मत मतदानाच्या पेटीमध्ये काय करणार आहे तो येणारा काळ असणार आहे. मी कॅमेरामन रवी लोकरेसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.